अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल व्हावा अशी.
आज मी लिहिताना कुठे शाखा बंद कुठे लिहितात, 100% चेकिंग दाखवते, 5% चेकिंग माझं असेल. मार्चमध्ये बिल आलेलं होतं. मार्चमध्ये बिल आले, पण मला कोविड वाढला, कार्यक्रम झाला आणि जगाला त्याच्यामुळे 2.5 लाख रुपये चेकिंग केलेली आहे. आता या दोषावर कारवाई होणार आहे. ते काही प्रमाणामध्ये माझ्याकडून चुका झालेल्या आहेत, त्याच्यावर आता शासन माझ्यावर कारवाई करणार.
याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडून. माधव, अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल. सध्या भाजीपाला घ्यायचा असेल तरी बघून घेतला जातो आणि कॅमेरासमोर थेट अधिकारी सांगतायत की माझ्याकडून काही प्रमाणात चूक झाली. 4 कोटींची बिलं मंजूर करतायत अधिकारी आणि काही प्रमाणात चूक झाली म्हणतायत.
सुवर्ण, तू म्हणते तसं धक्कादायक आहे आणि तितकंच गंभीर आहे, कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त दोन तालुक्यातच हे प्रकरण पुढे आलेले आहे, गंगापूर आणि वैजापूर.
ताई डन. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कविता ताई, खूप खूप स्वागत आहे.
जवळपास 10 कामं केली, या 10 कामामध्ये रस्त्याची कामं आहेत, शाळा खोली आहेत, त्याचबरोबर
झालं का चहा पाणी ताई? खूप खूप स्वागत आहे तुमचं. क्रांतिकारी जय भीम आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा द्या मा शिवदादा, खूप खूप तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. या चहा प्यायला या. चहा नवा ही काय म्हणा, ग्रीन टी का काय, ग्रीन टी आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. कविता ताई आणि शिवदादाच खूप खूप स्वागत आहे दोघाला पण. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. खूप दिवसांनी आले बाबा दादा. बोला, झाला का चहा पाणी? हो ताई, चहा झाला माझा. झाला का ताई? मी ग्रीन टी पिऊ लागले, ग्रीन टी.
यापेक्षा मोठा सुद्धा असू शकतो. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर
उगा गरम पाणी.
कामं अधिकाऱ्यांकडून न पाहताच मंजूर करण्यात आली.
स्वागत राज्य नक करत जाऊ.
आणखी एक महत्वाची बातमी.
ठेवलेल्या जागी नाही राहिली आत्ता माझ्याकडं श्यामाताई.
कोल्हापुरी चपलीची हुबेहूब नावासह बाजारात आली. नेस
हो का शिवदादा, खूप दिवसांनी आलात, कसे आहेत?
कामं समृद्धी
झालं का चहा पाणी?
कोल्हापुरी
कविता ताई thank you, धन्यवाद.
इक्लेक्टिव्ह कामाचे संचालक
कसे आहेत सांगा बरं सर्वजणच.
यांच्याशी याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला.
मला हॉस्पिटलला जायचंय, स्वयंपाक झाला.
चप्पल असल्याचं जाहीर केल्याची माहिती महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांनी दिली.
कविता ताई नमस्कार. म्हणलं थोडा वेळ घ्यावं लाईव्ह. आणि माझ्या बहिणीच्या मुलीला ऍडमिट केलंय,
करणं हे चुकीचं आहे.
जरा जाऊन यावं.
आहे की मी पब्लिकली
कविता ताई सब डन करा, रिटर्न करतो.
कोल्हापूर सरकारने खर्च नाही केला पाहिजे.
कविता ताई करा दादाला.
आणि या पुढच्या काळामध्ये हे चप्पल कोल्हापूरच्या कारागिरांकडून बनवून ते कोल्हापुरी ते मोहीम तुम्ही घेतल्या पाहिजे अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. आणि सुदैवानं
लवकर स्वयंपाक झाला ताई? हो ताई, तिकडं दवाखान्यात जायचंय ना हॉस्पिटलला, म्हणून लवकर केले. दादा, मी तुम्हाला अगोदरच सब केलेलं आहे, तुम्ही केलं का बघा.
सावधान राहण्याची माहिती समोर आली.
बघा. कविता ताई, काय करायचं, सब केल्यानंतर एक कमेंट टाकायचं गाण्याखाली, एक दोन टाकायचं. एक एका गाण्याला येते, एक एका गाण्याला येत नाही, तर दोन तीन गाण्याला टाकायचं आणि त्या कुण्या पण एका गाण्यावरली बघून माणूस करतय परत, हो की नाही?
येत्या अधिवेशनामध्ये या संदर्भातली विधेयक मांडण्याची दाट शक्यता आहे.
बोला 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 दादा, बोला ताई. काय नाही ताई, दोन चार भाकरी टाकली, गोळाची भाजी आणि ठेचा थोडा.
राज्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सवांमधल्या कृत्रिम मूर्तींच्या विसर्जनानंतर पर्यावरणीय समतोल राखण्यासंदर्भात महत्त्वाचे निर्देश दिलेत.
काय भाज्या तर खाऊ वाटणार बघा.
उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक उपाययोजना राबवण्याचा सल्ला दिलाय. सार्वजनिक जलाशयांमध्ये विसर्जन न करता खास व्यवस्था असलेल्या कृत्रिम टाक्यांमध्ये मूर्ती विसर्जित कराव्या. त्याचसोबत विसर्जनानंतर तयार होणाऱ्या गाळाचं योग्य व्यवस्थापन करून त्याचा पुनर्वापर करता येईल असं देखील सुचवण्यात आलं.
बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा.
त्याशिवाय माती सजावटीसाठी केवळ पर्यावरणपूरक रंगांचा वापर करावा असे निर्देशही दिले.
सर्व सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. ताई, टीव्हीचा आवाज येतोय का? वातावरण खराब आहे ताई. हो दादा, तिला कालपासून, परवा दिवशी संध्याकाळी जुलाब झाला. जुलाब झाला मग काल दुपारपासून तर चांगली होती. पुन्हा दिवस मावळायला घाबरल्यासारखं होऊ लागले, थरथर हातपाय कापाल्यात, दरदर घाम येऊ लागला, म्हणून रात्री ऍडमिट केले नेऊन दवाखान्यात. दादा, तुम्ही बघा मला रिटर्न केलं आहे का? मी बघितलं आता, तुम्हाला सब केलं आहे दादा. हा, आणि कमेंट करायचं होतं ताई, म्हणजे कसं ते माणूस बरोबर परत करतं. कमेंट केलं ना की वाट आपल्याला पण वाटतं की बाबा ह्याने केलेत आपल्याला असं. वातावरण खूप खराब झालंय दादा. श्यामा ताई गुड मॉर्निंग, जय भीम. गणेश दादा गुड मॉर्निंग, क्रांतिकारी जय भीम. झालं का चहा पाणी आणि कसे आहेत? गणेश दादा जय भीम. 3 नंबर लाईक, छान छान, एकच नंबर. गणेश दादा, झालं का चहा पाणी? आईचं झालं का चहा पाणी? बोला बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. नमस्कार रेणुका शहानी ताई.
कोण आहे गडे? वैभव आहे का कोण आहे? नाव सांगा मराठीत. खूप खूप स्वागत आहे दादा. झालं का तुमचं चहा पाणी? आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. आई औषध खाऊ लागल्या आता. हो का? छान छान. तरी पण काळजी घ्या म्हणा गणेश दादा आईला. जय भीम, जय भीम, जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम. बोला, खूप खूप स्वागत आहे. कविता ताई गुड मॉर्निंग, क्रांतिकारी जय भीम. गणेश दादा, तरी पण आईला काळजी घ्यायला लावा, तेलकट देऊ नका. संजय दादा जय भीम. संजय दादा क्रांतिकारी जय भीम. सर्व सर्व दादांचं ताईचं सर्वाला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का सर्वांचं चहा पाणी? बोला बोला सर्वांनीच. वैभव माऊली विसरलं का? वैभव, वैभव नसतं डीपी बदलून येऊ लागायचं, लय ओळखू येते का मला? होय, सांग बरं. वैभव, वैभव दादा का कोणते वैभव आहे ते मला माहिती नाही. वैभव राऊत आहे का का आहे सांगा, म्हणजे लक्षात येईल माझ्या. संजय दादा सब करा, रिटर्न करते. बोला सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व माझ्या भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. वैभव दादा नमस्कार. ही वैभव दादा दुसरे आहेत का? मला वाटलं वैभव राऊत आहे काही की. वैभव दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा पाणी? आणि नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ तुम्हाला. खूप दिवसांनी आलात, बोला कसे आहेत? बोला सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा. सर्व दादांचं ताईचं खूप खूप स्वागत आहे. संजय दादा गेले का? केस लय चालले तर ताई. सचिन दादा आले. श्यामा ताई नमस्कार. सचिन दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का चहा नाश्ता? वैभवराव आहे माझं. आला आणि गाडी गाडी आणला नाहीस का? वैभव राऊत आहे माझं मुलगा, फोटो आहेत. असं का? छान फोटो दिसायले बघा. सचिन दादा गुड मॉर्निंग. 4 नंबर लाईक डन ताई. कविता ताई नमस्कार. ओ सचिन दादा, झाला का हे चहा पाणी? वैभव दादा खूप छान आहे बघा बाळांचे फोटो.
सचिन दादा, झालं का चहा पाणी? तुमची मला लाईव्ह दिसणार, तुमची कमेंट येणार, माझ्या व्हिडिओवर कमेंट दिसणार तुमची सचिन दादा. 4 नंबर लाईक डन ताई, thank you, धन्यवाद सचिन दादा. कविता ताई नमस्कार हो. मी आलेच विचारू ना, करा करा, मी आलेच.
2 दिवसाच्या
यांना हॅलो म्हटलं. योगेश दादा फोन आला होता. दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्यामा ताई गेल्या गेल्या फिरत आहे. अहो योगेश दादा, फोन आला होता, ते जरा हॉस्पिटलमध्ये असल्याने फोन येऊ लागला का. नेट टाकलेलं पण आहे, पण वाजते सर्वांच्याच नेट. लय डोकं फिरते, टाकून बी असं होतंय. सचिन दादा ताई, बरं झालं तुम्ही मला ब्लो दिला, कारण तुम्हाला माझी कमेंट ते की बघा माझ्या सारखंच झालं का ताई चहा पाणी? सरला ताई हो का? वैभव दादा, कविता ताई माझी कमेंट दिसती का? सरला ताई जय भी मला दिसाली की ताई. सरला ताई मला तुमची.
मला पण दिसाली ना ताई. जय भीम ताई. नुसतं गर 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 फिराले की हो, का करा? मी दुसऱ्या आयडीने आले. हो का ताई? नेट प्रॉब्लेम आहे. हो वैभव दादा, बघा ना, नेट पॅक टाकले तरी पण असंच फिराले बघा. का काय झाले काय माहिती. कविता ताई thank you, धन्यवाद मनापासून ताई, सपोर्टिंग कमेंटिंगसाठी मनापासून thank you, धन्यवाद. योगेश दादा, कविता ताई जय भीम. वहिनी पंढरपूरला चला. हो का दादा? बरं बरं, येऊत येऊत येऊत. योगेश दादा नमस्कार. योगेश दादा thank you, धन्यवाद मनापासून. कविता ताई thank you, धन्यवाद मनापासून. नेट पॅक टाकून पण फिरला बघा नेट, काय करा ह्या नेटला. जय भीम सरला ताई, ब्लो मिळेल का दादा? तुमचं चॅनल नाही म्हणना, हे आहे त्यांना करता येतं ना. कृष्ण हरी. सरला ताई साठी चहा, ताई साठी चहा. ताई तुम्ही ब्लो नका काढत जा. ताई ताई कमेंट येत नाही. हो सरला ताई, तसंच होतं. योगेश दादा लांबणीचे होते, जोडले का? सरला ताई तुम्ही मला ब्लो दिला का? बोला सर्वांनीच. मी डबा बांधते ताई, हॉस्पिटलमध्ये जाते, लाईव्ह चालू ठेवण्यात जाते, पण डबा बांधते तोपर्यंत. कविता ताई, सरला ताई बोला. योगेश दादा लोणीचे होते झाडात का? सरला का? कविता ताई मी दिला तुम्हाला ब्लो, दिला का ताई? तुम्हाला देऊन ठेवू का मग मी? सरला ताई देऊन ठेवू का मी तुम्हाला ब्लो? बोला बोला, मी आलेच, डब्बा बांधते ताई, तुम्हाला दाखवते लातूर पण. हा चला चला. ए छोटे, ते रात्री कांद्याच मिरच वाटले म्हणते ते.
हा, ये म्हणले.
काय?
भाकर.
किती
वरी बसलाय. वरी उरी हे.
पाणी
त्या दोन.
लाईक केलेली कुणी काढली की बघा. ओके होय. भगवान दादा रिटर्न करा. भगवान दादा आलेत का? भगवान दादा खूप खूप स्वागत आहे. दादा जरा हॉस्पिटलला निघाली हो, ते जरा घाईमध्ये आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. भगवान दादा बोला, खूप खूप स्वागत आहे. रिटर्न केलं कविता ताई. भगवान दादा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? ओके दादा, 7 number like done. Thank you, धन्यवाद भगवान दादा, thank you, धन्यवाद मनापासून. कविता ताई bye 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 bye, thank you, धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंटिंग केल्याबद्दल thank you मनापासून. गच्च भरले बघा. जेवण करतो ताई, या जेवायला कविता ताई आणि श्यामा ताई. जेवा जेवा भगवान दादा, thank you, धन्यवाद जेवायला या म्हणल्याबद्दल. जेवण करा दादा.
दुसरी कॅरी बॅग घेतली. त्याच्यात बसना. बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. सर्व दादांचे खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. बोला बोला सर्वांनी. जाऊ का मी चालले? चला, ठेवू का मग? कोणी पण बोलत नाही. Bye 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 bye. भगवान दादा, करा जेवण निवांत.